नमस्कार माऊली, आज अशी एक गोष्ट सांगणार आहे जी गोष्ट ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमचे अश्रू अनावर होणार आहे. तर तुम्ही ही गोष्ट कृपया पूर्ण ऐकून घ्या आणि हे खरी गोष्ट आहे एकदम. आजही पंढरपुरामध्ये हे सांगितलं जातं की ही अशी गोष्ट झालेली आहे पंढरपुरात. तर पंढरपुरात एक आवाज आहे मित्र मंडळी. तर काय होतं, रात्री 2 ते 3च्या दरम्यानच तो आवाज येतो. आणि कुठून येतो तो आवाज? चंद्रभागेच्या काठावरून एका लहान कोणाचा तरी रडण्याचा आवाज येतो. तो किंचाळत नाही, तो भूतासारखा हसत देखील नाही, पण तो असा रडतो, असा रडतो मंडळी, जसा बाप आपल्या हरवलेल्या लेकरासाठी रडतो. तुम्हाला माहीत असेल मंडळी, आता बाप आपल्या हरवलेल्या लेकरासाठी कसं रडतो. लोक म्हणतात तो आवाज ऐकू नये, पण त्या रात्री पण काय झालं, जर आवाज ऐकला तर त्या रात्री तुम्हाला झोप येणार नाही. पण कोणीही सांगत नाही का तो आवाज ऐकायचा नाही, का असं काय होतं हे कोणीही काही सांगत नाही. मग काय झालं मंडळी, पुण्यातून आदित्य नावाचा एक मुलगा, म्हणजे पुणे जिल्ह्यातून आदित्य नावाचा एक मुलगा, त्याचं काय झालं, पंढरपुरात एका कॉलेजला नंबर लागला, गव्हर्नमेंट कॉलेजला. परिस्थिती गरीब असल्यामुळे तो पुण्याहून इकडं आला पंढरपूरमध्ये राहण्यासाठी. मग आता आदित्य आहे, पुण्यातून आलेला आहे, पंढरपुरात काय आकाशासाठी आला, तो शिकण्यासाठी आला, अभ्यासासाठी आला आहे. आणि पहिल्याच आठवड्यात काय झालं, त्याला आवाज ऐकू आला, हुंदके यायला लागले, असा आवाज यायला लागला त्याला, दमलेला श्वास येऊ लागला त्याला. तो थरथरला. थरथरल्यानंतर काय झालं, तो म्हणाला, अरे कोण आहे बाबा तिकडे? त्याला आवाज येत होता. त्याला ही कहाणी माहीत नाही ना पंढरपुरामध्ये पहिल्यापासून काय होतं. तो विचार करू लागला, कोण आहे तिकडे, कोण एवढ्या मोठ्या मोठ्याने हुंदके देत रडतंय. तो त्याला थरथर कापायला लागला, त्याला सहन होईना ना, कमी वयाचा तो मुलगा एवढ्या लांबून इकडं आला. मग त्याने कोण आहे विचारल्यानंतर काय झालं, तिकडून उत्तर आलंच नाही मंडळी. पण रडणं थांबलं तसं विचारल्यानंतर. मग त्याला भीती वाटायला लागली, काय करावं कळना गेलं. त्याचा रूममेट जो होता साहिल नावाचा, तो देखील तिथं त्याच्या रूममध्ये नव्हता. मग रात्रीचे एकटाच रूममध्ये काय करावं त्याला कळत नव्हतं. आवाज येत होता, आवाज आलेला होता, त्याला भीती, तो कावरा बावरा झालेला, अस्वस्थ झालेला, त्याला झोप येईना, काय करावं ते काय कळेना त्याला. मग काय करावं काय करू नये काय, ते एकटंच होतं ना. मग ते पुण्याहून आलेला आणि पंढरपुरात दुसरं त्याचं मोठं कोण ओळखीचं देखील नव्हतं आणि रूममेट देखील रूममध्ये नव्हता. मग काय करावं, असंच त्याने रात्र घालवली, झोप आली नाही. पण त्याला काय वाटलं, आवाज त्याने तसं उत्तर दिल्यानंतर त्याला त्याचं पुढून उत्तर नाही आलं ना, मग त्याला वाटलं हे नॉर्मल असेल, त्याला भ्रम वगैरे झालता की काय असं त्याला वाटू लागलं. मग त्याने ते ही गोष्ट अशी त्याच्यासोबत झालेली कोणालाही सांगितली नाही. मग दुसऱ्या दिवशी अजून तसाच त्याला आवाज आला आणि तो ह्यावेळी मात्र तो आवाज त्याला अजून जास्त जवळून येतोय, जवळून कोणतरी रडतंय असं आवाज येऊ लागला त्याला आणि त्याच्यात त्याला यावेळेस शब्द ऐकू येत होते त्याला, विठ्ठला माझं लेकरू परत दे, विठ्ठला माझं लेकरू परत दे, असा आवाज येऊ लागला. आता आदित्यला पहिल्या रात्री त्याला कळलं आपला भ्रम झालेला नव्हता. त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला काय करावं कळना, भीत होता, थरथर कापत होता, त्याला कसं कावरा बावरा झाला होता आणि रूममेट देखील नव्हता, आजही आला नव्हता तो. मग काय करावं? मग आदित्यने स्वतः हिंमत केली, आता काय करावं, आपण एकटाच, आपल्यालाच काहीतरी हे करावं लागेल. मग तो काय म्हणला, कोण आहे रे तू? पण त्याचा पुढून आवाज आला नाही. मग आता तो विचार करू लागला, कोणाचं मूल हरवलं असेल. तो विचार करतच राहिला आणि मग असा विचार करत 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 तसाच तिथं बेशुद्ध पडला. मंडळी, रूममध्ये एकटाच, रूम लावलेली, कडी वगैरे लावलेली, लाईट वगैरे चालू सगळं, आणि बेशुद्ध पडलेला ह्या रूममध्ये. दुसऱ्या दिवशी अचानक कोणी बाहेर येईना, काय तो बाहेर येईना, काय झालं असेल? रूम ओनर आला तिथे, काय झालं असेल त्याला, बाळा का उठना नाही तो? दरवाजा वाजवला, दरवाजा वाजवल्यानंतर देखील तो उठना. मग आता दुसरं काय झालं, खिडकीतून माणसाने बघितलं तो असं बेशुद्ध पडला आहे, पण माणसांना माहीत नाही की तो बेशुद्ध पडला आहे. त्यांना चिंता वाटू लागली. मग त्यांनी दरवाजा तोडला, मग ते गेले आतमध्ये. मग सगळं वातावरण तर शांत होतं. मग त्याने आदित्यने काय काय झालं त्याच्यासोबत ते सगळं शांतपणे सांगितलं. मग त्यांना कळायला लागलं. तिथून वारकरी देखील चालला होता आणि ही सगळी गर्दी बघून वारकरी तिथं आला आणि तो वृद्ध वारकरी होता. वारकरी म्हणाला, काय झालं बाळा, तुला का असं झालं? तो म्हणाला, मला असा असा आवाज ऐकू येतो, मग काय करावं? विठ्ठला माझं लेकरू परत दे असा आवाज येतो. मग तो म्हणाला, काय करावं कळत नाही. मग बाळा, फक्त वृद्ध वारकरी मग काय म्हणाला, बाळा तो आवाज ऐकू नको. आता आदित्यला कळना गेलं का आवाज येतोय, काय येतंय, ह्याला सगळं माहिती आहे यांना, पण हे मला का सांगायला गेले, काय होतंय नेमकं, काय आहे यांना अडचण, की ते मला हे का सांगत नाहीत हे सगळं झालेलं. आदित्यला भीती वाटायची, त्याला कशाचं काय होतंय ते नेमकं त्याला कळना. मग ते खूप जास्त विनंती केल्यानंतर वारकऱ्यांनी काय सांगितलं, आग्रह केल्यानंतर वारकरी बोलू लागला. काय बोलू लागला, 20 वर्षांपूर्वी, म्हणजे जवळजवळ आतापासून 20 वर्षांपूर्वी काय झालं होतं तिथं नेमकं, असं काय गुपित घडलं असेल ते ऐकायचं असेल तर पुढे बघा. 20 वर्षांपूर्वी एक गरीब वारकरी होता, त्याचं नाव होतं केशव. आणि तो काय करायचा, दर आषाढी एकादशीला आपल्या 6 वर्षाच्या मुलाला खांद्यावर घेऊन विठोबाच्या दर्शनाला यायचा. आता खांद्यावर घेऊन काय येत होता, कारण तो मुलगा होता अंध. पण तो रोज म्हणायचा, बाबा मला विठ्ठल दिसतो. आता केशव म्हणजे त्याच्या वडिलांचं त्याच्या मुलावरती विश्वासच बसत नाही ना, हो तर हा तर अंध, जन्मजात अंध, ह्याला तर काय माहिती आता विठ्ठल कसा आहे. ह्याने फक्त अभंगामध्ये लोकांकडून ऐकलेलं विठ्ठल सावळा आहे, विटेवरती उभा आहे, मग ह्याला कसं विठ्ठल दिसतो, असं कसं होत असेल, काय होत असेल, हे त्याला कळना गेलं. आणि काय झालं, एकाच वर्षी त्या एका वर्षी काय झालं, त्या वर्षी गर्दीत तो मुलगा हरवला मंडळी. आता गर्दीत हरवला, तो अंध होता, त्याला काही सापडणार नाही, हे होणार नाही. त्या मुलाला देखील काळजी आणि त्याच्यापेक्षा, त्या मुलापेक्षा त्याच्या वडिलांना म्हणजे केशवला देखील खूप जास्त काळजी होती. आपला अंध मुलगा हरवला, त्याचं कसं होईल, पंढरपुरात एवढी जास्त गर्दी आहे, आता काय करावं हे कळणं गेलं. आषाढी एकादशीला तर एवढी गर्दी असते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंडळी, पांडुरंग. मग काय झालं, केशव वेड्यासारखं फिरला. आपल्या आदित्यला तो हुडकत होता, शोधत होता इकडे तिकडे, पण त्याला तो सापडत नव्हता. तो रडला मंडळी. विठ्ठलाला साकडं घातलं. तो विठ्ठलाला म्हणाला, माझं लेकरू परत दे, मी आयुष्यभर तुझ्या पायाशी बसेन. अरे विठ्ठला, माझं लेकरू तू मला परत दे, मी आयुष्यभर तुझ्या पायाशी बसेन, तुझी सेवा करेन. पण मुलगा सापडला नाही. केशव मात्र दुःखी, अस्वस्थ. आपला अंध मुलगा, 6 वर्षाचा मुलगा, लहान मुलगा, एवढ्या पंढरपुरात भीषण गर्दीत तो कुठे गेला असेल, कुठे सापडला? मग काय झालं, त्या रात्री केशव चंद्रभागाच्या काठेवर बसून रडू लागला. त्या मुलाचा बाप म्हणजे केशव, आणि तो चंद्रभागेच्या काठेवरती बसून रडत बसला आणि त्याने श्वास थांबला तिथंच त्याचा. पण मंडळी, कथा इथे संपत नाही. नंतर काय झालं, आता तिथून जाणाऱ्या माणसांना काय होऊ लागलं, ते केशव तिथं रडत बसला होता. त्या काठावरून, चंद्रभागेच्या काठावरून तिथून जाणाऱ्या माणसांना आवाज यायला लागला. दर आषाढी एकादशीला रडण्याचा आवाज यायचा. सुरुवातीला लोक काय झाले, घाबरले, पण नंतर सवय झाली, कारण तो आवाज कोणालाही त्रास देत नव्हता, फक्त रडत होता, फक्त रडायचा आणि रडायचा, कोणाला काही आजपर्यंत त्रास केला नाही. मग ही गोष्ट पण ही कथा काही कळना गेली, काय झालं नंतर, काय झालं, मग काय झालं नंतर, आदित्य थोड्या वेळ दिवसानंतर आदित्य देखील सापडला, पण आदित्यला चैन पडेना. तो काय झाला, तो त्या रात्री पंढरपुरात शोधत शोधत असं चंद्रभागेच्या काठावरती गेला. आवाज जवळून येत होता, त्याला देखील रडण्याचा आवाज येत होता आदित्यला. आदित्यला आवाज आल्यानंतर काय झालं, अंधारात त्याला एक वारकरी दिसला. अक्षरशः वडिलांसारखा पोशाख, वारकऱ्याचा पोशाख कसा असतो, वडिलांसारखा पोशाख, मानावर माळ होती आणि हात थरथरत होती. आदित्य हळूच म्हणाला, काका काका. तो वारकरी वळला, वळला मंडळी तो वारकरी, पण त्याला, त्या वारकऱ्याला डोळे नव्हते, पण डोळ्यातून अश्रू येत होते, अश्रू वाहत होते. आणि एकच गोष्ट म्हणलं, माझं लेकरू सापडलं का हो, अहो माझं लेकरू सापडलं का, तो विचारतो. आदित्य गप्प झाला, सुन्न झाला आदित्य. आणि काय झालं, आदित्य दुसऱ्या दिवशी ते चेक करायसाठी जुन्या नोंदी पाहायला गेला त्याच्या दुसऱ्या ओळखीच्या माणसांसोबत. त्या वर्षी एक मृतदेह सापडला होता, तो चंद्रभागेच्या काठात. आणि एक लहान मुलगा लिहिलं होतं, नोंदीत लिहिलं होतं, मुलाच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं. असं काय बघितलं त्या आदित्यने की त्याच्या मुलात त्याच्या चेहऱ्यावरती हसू आलं? नेमकं काय झालं? आणि त्या खिशात त्याच्या चिठ्ठीत काय, खिशात एक चिठ्ठी होती आणि त्या चिठ्ठीवर लिहिलं, बाबा बाबा मला विठ्ठल दिसला हो. तो म्हणाला, मी तुला घेऊन चाललोय, रडू नकोस. मला विठ्ठल घेऊन चाललाय, तुम्ही रडू नका. आणि त्या रात्री आदित्य पुन्हा तिकडे गेला. वारकरी रडत होते. आदित्य थरथरत म्हणाला, काका तुमचं लेकरू विठ्ठलाकडे आहे. मग कळलं का तुम्हाला मंडळी, आदित्य नावाचं त्याला लेकरू आहे, 6 वर्षाचा भ्रम झाला होता. त्याचं लेकरू तर आधीच हे झालं होतं. आणि त्या क्षणी त्या वारकऱ्याचं तिथून जे चंद्रभागेच्या तीरावरून आवाज येत होता ते रडणं थांबलं. मग काय म्हणालो, मी चुकलो. तो म्हणाला, मी देवाकडे नाही तर माझ्या दुःखात अडकलो. माझं लेकरू आधीच मरलं होतं, आधीच हे झालं होतं, मृत पावलं होतं, पण मी दुसऱ्या लेकराला हे समजत होतो आणि रडत होतो. तो हळूहळू हळू विरघळला मंडळी. आणि दुसऱ्या दिवसापासून चंद्रभागेच्या काठावर कोणताही रडण्याचा आवाज येत नाही. पण आदित्य दर आषाढी एकादशीला मंदिरात बसून रडतो, कारण त्याला आठवतं देवाने मुलाला घेतलं पण बापाचं दुःख कोणी घेतलं नाही. आदित्य तर त्याचा मुलगा नव्हता केशवचा, पण त्याला कळलं की दुसरा त्याचा मुलगा होता तो देवाने त्याला घेतलं, त्याची चिठ्ठी देखील सापडली, पण बापाच्या दुःखाला कोणी घेतलं नाही मंडळी. मग काय करायचं, आदित्यला अश्रू अनावर झाले होत होते, सगळी सिच्युएशन खराब झाली होती. आणि मग काय झालं, भूत आत्मा काही नसतो मंडळी. खरं भूत म्हणजे असतं ते म्हणजे आपलं अपुरं दुःख. आणि ह्या केशवचे बापांनी देखील प्राण सोडला मंडळी. आणि आदित्य देखील त्यांच्यासाठी वाईट वाटत होता. आणि ते केशवचा मुलगा अगोदरच त्यांना सोडून विठ्ठलासोबत वैकुंठात गेला होता मंडळी. आता काय बोलायचं तुम्ही ह्या गोष्टीवर सांगा मंडळी. आणि ही गोष्ट ही खरी गोष्ट आहे अक्षरशः मंडळी, हे ऐकल्याशिवाय डोळ्यातून पाणी येणार म्हणजे येणार. आणि कृपया जर तुम्हाला ही गोष्ट किंवा अशाच कथा ऐकायला आवडत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मंडळी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.